जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube channel. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जे काही महत्त्वाचे मुद्दे होते तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचा या ठिकाणी शिक्षक भरती 2 संदर्भात आपल्याला माहिती आहे की बरेच उमेदवार सध्या वाट बघत आहेत. त्यासाठी सध्या जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन सध्या छेडण्यात आलं आहे. तर हे जे आंदोलन आहे तर बघा नागपूर ह्या ठिकाणी सध्या बघा जे काही हिवाळी अधिवेशन होत आहे त्या अनुषंगाने जे काही शिक्षक भरती फेज 2 संदर्भात आणि महत्त्वाचं या ठिकाणी जे काही पुढील टेट भरती असेल, टेट 3 असेल तर त्या संदर्भात देखील सध्या बघा हे आंदोलन महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठी बघा नागपूर ह्या ठिकाणी आजच्या दिवसाला म्हणजेच ह्या ठिकाणी 18 तारखेपासून म्हणजे 18/12 पासून सध्या जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन सध्या सुरुवात झालेली आहे. तर ह्या ठिकाणी सर्वात जास्त उमेदवार जे असेल तर त्यांनी बघा हजेरी त्या ठिकाणी दर्शवा, जेणेकरून शिक्षक भरतीचा जो काही फेज 2 संदर्भात जो मुद्दा असेल किंवा मग पुढील शिक्षक भरती असेल तर त्या संदर्भात जे मुद्दे असेल तर तिथं बघा मार्गी लागू शकतात. तर आपली जी काही त्या ठिकाणी हजेरी असेल किंवा उपस्थिती असेल तर ती प्रार्थनीय असणार आहे. त्या अनुषंगाने बघा महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी जे काही युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य आयोजित बेमुदत धरणे आंदोलन त्या ठिकाणी पुकारण्यात आलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचे जे काही दिनांक देण्यात आला आहे तर दिनांक म्हणजे 18 डिसेंबर 2024 पासून म्हणजे आजच्या दिवसापासून स्थळ जे आहे तर ते यशवंत स्टेडियम धतोली नागपूर ह्या ठिकाणी सध्या बघा स्थळ इथं देण्यात आलं आहे. तर इथं जे काही महत्त्वाचे इथे मुद्दे देण्यात आले तर ते मुद्दे म्हणजे 10% रिक्त पदे, त्यानंतर अपात्र गैरहजर बरोबर पदासह सेकंड फेज शिक्षक भरती जाहिरात येत्या 8 दिवसात देण्यात यावी असं इथं सध्या बघा सांगण्यात आलेलं आहे. फेज 2 जर शिक्षक भरती बघा लवकरात लवकर झाली तर टेट 3ची भरती प्रक्रिया असेल तर ती बघा लवकरात लवकर सुरू होईल, म्हणून फेज 2 ह्या ठिकाणी होणे गरजेचं आहे. ह्यासाठी बघा हे आंदोलन महत्त्वाचं असणार आहे. त्याच्यासाठी जे काही पत्र होतं तर ते पत्र देखील सध्या निर्गमित करण्यात आलं होतं शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीने. तर हे पत्र बघा मंत्रालय स्तरावरनं आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना सध्या निर्गमित करण्यात आलं होतं. ह्याच्यामध्ये स्पष्ट सूचना देण्यात आल्या होत्या की जे पवित्र पोर्टलमार्फत खाजगी संस्थांना मार्गदर्शक सूचना तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरती करण्यासाठी नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी जे काही महत्त्वाचं या ठिकाणी SEBC आणि इमा या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच 10% रिक्त पदाकरिता कार्यवाही करण्याबाबत यापूर्वीच जी काही सूचना असेल, सूचना आदेश असेल तर तो सध्या बघा आयुक्तांना त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आयुक्तांच्या वतीने प्रत्येक जिल्हा परिषद असेल, प्रत्येक नगरपालिका असेल किंवा मग ह्या ठिकाणी बघा नपा असेल, महानगरपालिका, मनपा ह्या सर्वांना सध्या बघा पत्र आयुक्त कार्यालयाच्या वतीने देखील इश्यू करण्यात आलं आहे. तर इथं संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाहीला इथं बघा पूर्व सूचना देखील दिलेली आहे. परंतु जे पवित्र प्रणालीवर जो महत्त्वाचा बघा टॅब असेल जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात आणि जे उमेदवारांना त्यांचं जे काही बदल असेल शैक्षणिक किंवा मग इतर जे काही दृष्टीने बदल करायचे जे काही चान्स असेल तर तो सध्या बघा त्या ठिकाणी टॅब आहे तर तो अवेलेबल होणे गरजेचं आहे. त्या अनुषंगाने जे आंदोलन आहे बेमुदत धरणे आंदोलन तर हे सध्या बघा इथं सुरू करण्यात आलेलं आहे. तर ह्याच्यावरती मागे देखील आंदोलने झालेले आहे, त्याच्यामध्ये लेखी स्वरूपात असेल किंवा मग तोंडी स्वरूपात असेल तर असे जे काही आश्वासने असेल तर ते सध्या बघा आयुक्त स्तरावरनं तसेच वेगवेगळे जे काही मंत्रालय स्तरावरनं देण्यात आले. तर मागचं जे अन्नत्याग उपोषण केलं होतं जवळपास 4 ते 5 दिवस, तर त्याच्यामध्ये लेखी स्वरूपात सध्या बघा सांगण्यात आलं होतं की संपूर्ण जी काही इलेक्शनची प्रक्रिया झाल्यानंतर लगेच फेज 2 सध्या सुरुवात करू, परंतु आतापर्यंत जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाहीला सध्या बघा गती इथं नाही. त्या अनुषंगाने हे जे उपोषण आहे, आंदोलन आहे, तर हे आंदोलन सध्या बघा सर्वात महत्त्वाचं असणार आहे. त्या अनुषंगाने ज्या महत्त्वाच्या आता मागण्या नेमक्या काय काय असणार आहे तर ते मागण्या आपण इथं शॉर्टमध्ये बघूया जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर इथं बघा बेमुदत धरणे आंदोलन युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य आयोजित, तर इथं 18 डिसेंबर 2024 पासून सुरुवात झाली आहे यशवंत स्टेडियम नागपूर या ठिकाणी. तर बघा इथं प्रमुख ज्या मागण्या असणार आहे, प्रमुख मागण्या त्याच्यापैकी पहिल्या क्रमांकाची मागणी म्हणजे पवित्र पोर्टलवर जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे तसेच खाजगी संस्थाच्या रिक्त जागेच्या 80% जागाची जाहिरात दिलीच पाहिजे अशी या ठिकाणी फर्स्ट मागणी आहे. 2 नंबरची मागणी आहे जाहिरातीसाठी टॅब उपलब्ध करून देणे, बरोबर. त्यानंतर तिसरी मागणी आहे अभियोग्यता धारकांना सेल्फ सर्टिफाईड टॅब तात्काळ उपलब्ध करून देणे, जेणेकरून जे काही अभियोग्यता धारकाचे सध्या बघा चेंजेस असेल शैक्षणिक किंवा पात्रतेमध्ये तर ते त्या ठिकाणी करू शकणार. त्या अनुषंगाने चौथी जी मागणी आहे तर 10% रिक्त पदे अपात्र, गैरहजर तसेच खाजगी संस्थांच्या रिक्त पदासहित दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीच्या जाहिराती येत्या 8 दिवसात देण्यात याव्यात. म्हणजे इथं अल्टिमेट सध्या बघा 8 दिवस देण्यात आला आहे. 8 दिवसात कोणत्याही प्रकारे सध्या ज्या जाहिराती असेल तर ते टॅबवर सध्या देण्यात यावे आणि टॅब अवेलेबल करून द्यायचा, अशा पद्धतीने मागणी आहे. पाचवी मागणी आहे पहिल्या टप्प्यातील जाहिरात न दिलेल्या सर्व आस्थापनाच्या 80% रिक्त पदाची जाहिरात देणे बंधनकारक असावे. अशा ज्या प्रमुख बघा जवळपास इथं 5 मागण्या ज्या आहेत तर त्या 5 मागण्या सध्या बघा इथं करण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने जे आंदोलन आहे तर त्या आंदोलनाला सध्या सुरुवात झालेली आहे. तर इथे जवळपास तुम्ही नागपूरच्या जवळपास असाल तर बघा जास्तीत जास्त संख्येने आंदोलनस्थळी उपस्थित राहा, जेणेकरून थोडंसं या ठिकाणी बघा आंदोलनाला बळ मिळेल आणि फेज 2 जी काही शिक्षक भरती असेल फेज 2 संदर्भात तर ती लवकरात लवकर पार पडेल आणि पुढील जी काही कार्यवाही असेल शिक्षक भरतीची टेट 3 संदर्भात तर ती देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू होऊ शकते. तर त्या अनुषंगाने जे महत्त्वाचं बेमुदत धरणे आंदोलन आहे तर हे सध्या बघा असणार आहे. त्या अनुषंगाने जे या जिल्हा परिषदमध्ये आयुक्त स्तरावरनं सध्या पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही जाहिरातीची प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रिया सध्या बघा पूर्ण करून ठेवण्यासंदर्भात जिल्हा परिषदेला त्या पद्धतीने सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. तर त्या सूचना सध्या बघा नुसार प्रत्येक जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या जिल्हा परिषदच्या वतीने देखील सध्या काही अंशी झालेली आपल्याला पाहायला मिळते. तसेच जे काही पत्र असेल तर ते पत्र देखील सध्या बघा इश्यू करण्यात आले आहे. त्यासाठी हे जे महत्त्वाचं पत्र आहे तर हे पत्र सध्या असणार आहे आयुक्त स्तरावरनं. तर त्यानुसार जे सूचना असेल तर त्या सूचना सध्या बघा प्रत्येक जिल्हा परिषदेला देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही लवकरात लवकर कशी सुरुवात होईल त्या अनुषंगाने हे जे महत्त्वाचं जे धरणे आंदोलन आहे तर ते हे सध्या महत्त्वाचं असणार आहे. तर जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, जेणेकरून येत्या 8 दिवसात प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे. पुढील 8 दिवसांमध्ये बघा कोणत्याही प्रकारे जी काही पदभरती असेल तर ती सुरुवात व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने हे जे आंदोलन आहे तर ते आंदोलन सध्या बघा होत आहे. तर ही एक महत्त्वाची सध्या बघा अपडेट होती. तर आशा करूया जे आंदोलन आहे तर ह्याला बघा सकारात्मक जी काही न्यूज असेल तर ती त्या ठिकाणी मिळो आणि आंदोलनामध्ये ज्या ज्या मागण्या आहेत तर त्या सध्या बघा पूर्ण हो, त्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय असणार आहे. तर सध्या तरी ही जी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी सध्या आपण देत जाऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.